आता 2013-14 मध्ये पालिकेने, तत्कालीन पालिकेने गणेश कापड खरेदी केला. त्याचे कॉमेडी आणि ट्रॅजेडी सांगतो, सगळे सगळे सुंदर ट्रॅजेडी. गणवेश कापड साडी खरेदी केली, त्याची एकूण रक्कम पहिल्या वर्षी 9,41,000 81,400 रुपये होती. त्याचा बस्ता कापड 500 मीटर, सहावार साडी 400 नग, नऊवार साडी 200 नग, 1200 ब्लाऊज पीस, खाकी कापड 4800 मीटर, पांढरा टेरिकॉट शूटिंग शर्टाचा शर्टिंग 500, शूटिंग 500 मीटर. आणि आमचं म्हणणं आहे, बस्ता म्हणजे काय हे त्यांनी खुलासा करावा. आणि आता महिलांना नऊवार साडी दिली आणि सहावार साडी दिली, वेगवेगळे देण्याचे कारण काय? असे पालिकेमध्ये महिला कर्मचारी किती आहे की ज्यांना असे साड्या त्यांना देतात, कर्मचारी किती, त्यांनी त्याचा खुलासा करावा. आणि कर्मचारी खाकी कापड 4800 प्रमाणे 1200 गणवेश तयार होतात. म्हणजे पालिकेमध्ये 1200 कर्मचारी आहे का की खाकी कपडे घालणारे कर्मचारी आहे का, हा सर्वात महत्वाचा विषय. कर्मचाऱ्याला दिले आणि हा 2013-14.
2 वर्ष, 13-14 आणि 14-15.
खरं तर अचंबित करणारी गोष्ट, गणवेश खरेदी करणारा कोणतीही मागणीच नव्हती त्यांना की आम्हाला गणवेश लागते म्हणून. हे ऑडिटर रिपोर्टनी सरळ सरळ शेरे मारलेले आहेत 2013-14च्या याच्यामध्ये. म्हणजे मागणी नसताना पण त्यांनी खरेदी केली. हे त्याच्यामध्ये त्यांच्याकडून वसूल करण्याचे आदेश दिलेले आहेत. वर्तमानपत्रात दिलेले कागदपत्र याचिकेवर दिसत आहे. निविदा संलग्न करण्याचे कोणते साक्षिकित कागदपत्रे नाहीये, साक्षिकित पुरावा नाहीये, निविदा नाहीये, स्टॉक बुक रेकॉर्ड मेंटेन कोणतंच नाहीये, कोणताच तपशील लेखा परीक्षणामध्ये कोणताच त्यांनी कागदपत्र त्यांनी सादर केले नाही त्याच्यामध्ये. आणि पुन्हा आश्चर्यचकित म्हणजे 13ला खरेदी खरेदी केले, पुन्हा 2014 आणि 15ला सुद्धा पुन्हा गणवेश कापड खरेदी खरेदी केले. त्यावेळेस त्यांनी किती 13-14ला कापड खरेदी त्यांनी 9,81,400 रुपयाचे केले आणि 14-15ला त्याच्या तिप्पट नऊ दुप्पट दीड अडीच पट 22,95,729 रुपयाची खरेदी केली. म्हणजे पुन्हा खरेदी केली, ते पण मागणी नसताना. मग याची मागणी दुपटीपेक्षा जास्त दराने का खर्च केले? आमचं म्हणणं असं आहे की तुम्हाला पहिलेच नियम बाह्य तुम्ही मागणी नसताना 2013-14ला खरेदी केली आणि डबल तीच रक्कम, त्याच्यापेक्षा अडीच पट रक्कम मागणी नसताना खरेदी केली. आणि ते कर्मचारी, तेवढे कर्मचारी आहे का?
दिले का?
दिले का कर्मचाऱ्याला? म्हणजे याच्यामुळे सरळ सरळ आम्हाला सरळ सरळ दिसतं की यांच्याकडे कुठे निविदा नाहीये, यांच्या कोणत्या रेकॉर्डला मेंटेन नाहीये. आपण घोटाळा काय म्हणतो की घोटाळा कसा असतो की समजा एखादा रोडचा घोटाळा केला, तो रोड अस्तित्व असतो तरी पण त्याचा घोटाळा होता, पण याचे कागद घोटाळा होतो आणि ते कागदपत्र मेंटेन करतात, पण याच्यामध्ये कागदपत्रच नाहीये.
कुठे मेंटेन करणार आणि कुठे रजिस्टर करणार आहे? म्हणजे हा सरळ सरळ आमच्या हिशोबाने घोटाळा झालेला आहे आणि हा आयुक्तांनी स्पष्ट करावा. आणि 2014 मध्ये हा झाला गणवेश घोटाळा पूर्ण मिळत. 2014-15 मध्ये विविध प्रकारचे अभिलेखच ठेवले नाही त्यांनी आणि त्याची रक्कम उचलून घेतली रेकॉर्ड. पालिकेने 2014 मध्ये वाउचरच्या माध्यमातून करोडो रुपये प्रदान केल्याचे म्हणजे ट्रान्झॅक्शन केल्याचे आढळले आम्हाला.
वाउचरचे
वाउचर जे आहे ऑडिट रिपोर्टरनी शेरे मारलेले तसे अभिलेखे रेकॉर्ड नंबर नुसार कोणते उपलब्ध नाही आणि नुसतं कोऱ्या रकमा कामासाठी दिला त्या पूर्ण कामा आणि त्याची कोणत्याही कंत्राटदाराची माहिती नाहीये व कोणत्या कोणत्या बाबीसाठी त्यांनी पेमेंट केलं हे बी कळायला मार्ग नाही. त्याचे तुम्हाला खालील प्रमाणे लिस्ट, बांधकाम अभिलेखे, बांधकाम कामासाठी अभिलेखे दिलेली रक्कम 3,45,27,044 रुपये एवढी दिली. त्यांचा कोणत्याही रेकॉर्डला मेंटेन नाहीये. कोणाला दिली, कशाच्या माध्यमातून दिली, कुठे दिली. रस्ता अनुदान दिलेली रक्कम 1,78,63,127 रुपये आहे. त्याचा पण कुठे रेकॉर्ड मेंटेन नाहीये. दुसरं दरी सुधार योजना दिलेली रक्कम 49,74,449 रुपये. याचाही कुठेही रेकॉर्डला वाउच मेंटेन निविदा नाहीये, कुठं बिल बिल नाहीये, कोणतं कॉन्ट्रॅक्टदाराचं नाव नाहीये. स्वच्छता निधी दिलेली रक्कम 17,94,617 रुपये एवढे आहे. त्याचा कुठेच मेंटेन नाहीये, कुठेच same procedure as it is. वाहन दुरुस्ती खर्च भाडे दिलेली रक्कम 3,17,400 रुपये, कुठंच नाव नाही, नुसतं वाउचरवर विड्रॉल केलेले आहे. वाहन इंधन दिलेली रक्कम 9,90,774 रुपये, सेम फंडा, कुठेच वाउचरवर नुसतं वाउचरवर विड्रॉल केले, बाकी कुठेच काही हे नाहीये. सीएफ फंड, आता सीएफ फंड आम्हाला कळालाच नाही, पण सीएफ फंड दिलेली मंजूर 2,54,57,094 रुपये. हा पण दिलेला कुठे वाउचरवर नुसतं विड्रॉल दिलेलं आहे त्यांनी, त्याच्यामध्ये कुठे निविदा नाहीये कुठं.
14 कोटी.
14 कोटी, 14 कोटी पूर्ण सांगतो, सविस्तर पूर्ण टोटल बी सांगतो. आमदार फंड दिलेली रक्कम 13,60,000 रुपये, याचंही सेम प्रोसिजर, वाउचर नाहीये, काहीच नाहीये, कुठे रेकॉर्डला मेंटेन नाही, निविदा नाहीये. 13 वित्तीय आयोगानुसार दिलेली रक्कम 1,12,42,901 रुपये, याचं सेम, कुठे रेकॉर्ड मेंटेन नाहीये, कुठं पावती नाहीये, कुठं काहीच नाहीये. 2014 निवडणूक खर्च दिलेली रक्कम 39,82,922 रुपये, सेम, कुठेही त्यांच्याकडे वाउचर नाहीये, कुठं बिल नाहीये, कुठं काहीच नाहीये, कुठं कंत्राटदाराचं नाव नाहीये, नुसतं पेमेंट केलं. आणि वेतन भत्ते पेन्शन शिक्षक दिलेली रक्कम 1,70,86,971 रुपये, सेम प्रोसिजर, कुठे वाउचर नुसतं विड्रॉल आहे, कुठं काही दिलेली नाहीये, कुठं काहीच नाहीये. ग्रंथालयामध्ये दिलेली रक्कम 1,88,740 रुपये, सेम प्रोसिजर, वाउचर विड्रॉल, बाकी काहीच दिलेलं नाही. आता 14 पाणी पुरवठा किरकोळ दुरुस्ती सबमर्सिबल पंप बसवले, दिलेली रक्कम 14,97,407 रुपये. कुठं सबमर्सिबल बसवले जालना शहरामध्ये हे कुठंच माहिती नाही, कुठंच नोंद नाही, कुठं स्पॉट नाही, कुठं पंचनामा नाही, कुठंच रेकॉर्ड मेंटेन नाही, पण पेमेंट केलेलं वाउचर नाही. विविध लिलाव मंगळ बाजार रविवार बाजार, बुधवार बाजार, महात्मा फुले मार्केट, घाणेवाडी मासे लिलाव, mini railway, cycle stand, Durga Mata यात्रा, मोती तलाव, मासे रक्कम दिलेली रक्कम आहे फक्त, पण अभिलेखेमध्ये कुठेच उल्लेख नाहीये रक्कम किती दिली आणि काय दिली.
या सगळ्यांचा लिलाव करण्यात आला.
लिलाव करण्यात आला, नुसतं लिहून दिलं, लिलाव करण्यात आला रक्कम.
पालिकेत पैसे जमा नाही झाले.
पैसे नगरपालिकेत जमाच नाही झाले.
आणि रेकॉर्ड पण नाही.
रेकॉर्ड पण नाही. तातडीने टँकर पाणी पुरवठा केल्याचे भाडे दिलेली रक्कम 1 कोटी, म्हणजे तातडीने ज्यावेळेस आपल्याला दुष्काळ असतो, तातडीने आपल्याला टँकर भाडे पुरवायचे असते, तर टँकर मध्ये दिलेली रक्कम जे 1 कोटी टँकर भाडे 1,24,24,1,809 रुपये, हे रुपये दिले, याचे कुठेही रेकॉर्ड मेंटेन नाही, काही रेकॉर्ड नाही.
9.
15 बाबीचं बिलकुल रेकॉर्ड मेंटेन नाही. मग स्वच्छता निधी 82,91,888 रुपये, त्याची सेम रेकॉर्डला मेंटेनच नाही कुठं अभिलेखेमध्ये, कुठं काही वाउचर नाही, कुठं निविदा नाही, कुठं काहीच नाही. नुसतं पेमेंट केलं, विड्रॉल झाले वाउचरने. वरील 2 वर्षात 14/15/2016 अभिलेखात रेकॉर्डच उपलब्ध करून न दिल्यानं जवळपास 14 कोटीच्या वर रुपयाचा घोटाळा आम्हाला निदर्शनात दिसलेला. वाउचरच उपलब्ध नाही त्यांचे.
रेकॉर्ड
रेकॉर्ड उपलब्ध नाही त्याचे, वाउचर फक्त पेमेंट विड्रॉल केलं पण रेकॉर्डच उपलब्ध नाही, निविदा नाही, शासकीय नियम प्रमाणे नाही, काहीतरी कागदपत्र तर पाहिजे ना, काही रेकॉर्ड झालं पाहिजे सर. 2014-15ला आणि 15-16ला असं दिसलं नगराध्यक्ष.
अमोरे सर, अभी 10 साल पहले के जो ऑफिसर थे, जो गुत्तेदार थे, वो चले गए.
हिवाळे. हाँ. हाँ.
अब इसकी जवाबदारी कौन लेगा?
नाही, याच्यामध्ये जबाबदारी चौकशी स्थापन 10 वर्षाचा पण पूर्वी असो किंवा 20 वर्षाचा पूर्वी पण असो, याची चौकशी स्थापन याच्यामध्ये सविस्तर सविस्तर गुन्हा दाखल करावा आणि ईडी आणि सीबीआयच्या, ईडी आणि भ्रष्टाचाराचे जे आहे का पीएमएल ऍक्ट नुसार कारवाई करून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
15-16 में पुजारी.
ते राजकीय असो किंवा मग प्रशासकीय कर्मचारी असो. तक्रार केलेली आहे आम्ही तशी.
ऑडिट रिपोर्ट
जो आम्ही ऑडिट रिपोर्ट आम्ही 2014 ऑडिट रिपोर्ट जे आहे का सर, आम्ही 2013 पासून तर 22 पर्यंत महानगरपालिकेमध्ये ऑडिट रिपोर्ट उपलब्ध आहे.
ऑडिट रिपोर्ट 13, 14, 15.
2022 पासून ऑडिट रिपोर्टच नाही.
निवडणूक के अंदर आपने बहुत कंप्लेन करी क्या?
किया ना.
करें कंप्लेन?
हाँ.
आपका आरोप है ना उसके अंदर भ्रष्टाचार हुआ?
100%.
100%.
100%.
भ्रष्टाचार निर्मूलन समिती में तक्रार आहे ना हमारी.
तो उसके निवडणूक में जो खर्च हुआ वो नियम बाहर है.
हो.
भ्रष्टाचार निर्मूलन समितीने आम्ही तक्रार केली त्याची रिपोर्ट बघितली.
नाही, आमची मागणी अशी आहे की सदरील प्रकरणी सखोल चौकशी करून याच्यामध्ये पीएमएल ऍक्ट अगर लागत असेल, भ्रष्टाचार झालेला असेल.
पीएमएलए.
हा, पीएमएल ऍक्ट नाही, यांनी <laughs> पीएमएल ऍक्ट कसा आहे, शासनाने त्याला चौकशी स्थापन करून जिल्हा अधिकाऱ्यांनी आणि सरकारने त्यांना वर्ग करावा तो ईडीला आणि सीबीआयला, तेव्हा तो चौकशी होईल.
नहीं लगता है, कैसे लगता है?
पण आम्हाला सरकारच त्याच आहे, तर चौकशी कशी करणार? पण आमचं म्हणणं आहे, भ्रष्टाचार निर्मूलन समितीमध्ये तक्रार केलेली आहे, कमीत कमी ऍटलिस्ट अँटी करप्शननी याच्यामध्ये तक्रार करावा, महाराष्ट्राच्या लेवलला गुन्हा दाखल करून घ्यावा, चौकशी करून याच्यामध्ये सविस्तर जे जे दोषी असेल, राजकीय माणूस दोषी असेल, प्रशासकीय अधिकारी दोषी असेल, कंत्राटदार दोषी असेल, त्यांच्यावर कारवाई सदरील जे नियम आहे योग्य ते कारवाई झाली पाहिजे.
आपने पूछे अभी.
तक्रार दिली आज.
बागड़ी जी ने अभी अच्छा सवाल पूछे.
नाही, आर्थिक गुन्हे शाखेला तक्रार, भ्रष्टाचार निर्मूलन समितीने तक्रार केलेली आहे सर. भ्रष्टाचार निर्मूलन
वो
हो, जिल्हाधिकारी अध्यक्ष.
हो, जिल्हाधिकारी अध्यक्ष.
मोरे मैडम बैठी हुई है, कुछ नहीं करती.
नाही सर, आता
सर ने अभी अच्छे सवाल पूछे थे कि ये लोग भाग गए, एक मिनट, ये लोग भाग गए तो कैसा करना अभी?
जिल्हा अधिकारी
मतलब 15-16, 14-15 का रिकॉर्ड है ये सब.
भागे हुए आप
तो मेरा बोलना यही है कि अभी चुनाव 16-17 का जो हुआ खांडेकर जी की अध्यक्षता में हुआ, अभी खांडेकर साहब है.
है, उसको पकड़ो.
16-17 का जो भी हमने आपके सामने रखी, खांडेकर साहब है. आप पुरजोर ताकत लगाओ, हम भी पूरी ताकत लगाते जनप्रतिनिधि के हिसाब से. आप लोग
अकाउंटेंट जो था वो आनंद मार गया.
उससे कोई नहीं, रिकॉर्ड है ना सर, रिकॉर्ड. सर एक छोटी सी बात बोलता हूँ अभी आपको. मैंने एक आरटीआई डाला, 6 नंबर प्रभाग में क्या विकास काम हुआ है. मैं चुनाव में खड़ा था, 6 नंबर प्रभाग के विकास काम सैयद सऊद साहब ने हमारे को डिटेल में दे दिए, ये बांधकाम हुआ, वो बांधकाम, बांधकाम विभागाने आम्हाला डिटेल्स दिली. पण आता त्याची पेमेंट झालेला रेकॉर्ड हा लेखा लेखा अकाउंट विभागात असतो. तिथं आलेले आहेत सचिन मेहरा सर. डिसेंबरमध्ये मी आरटीआय टाकलेला आहे, त्याचा अजूनपर्यंत त्यांनी रेकॉर्ड दिलेला नाहीये. कारण त्याच्यातली एक फार महत्वपूर्ण गंभीरतेची गोष्ट मी तुम्हाला सांगतो. कंटाळा येऊन मी फॉलोअप घेतला त्यांच्याकडनं, मी अपील सुद्धा केली. अपीलमध्ये खांडेकर सरांनी त्यांना सांगितलं सुद्धा. कंटाळा येऊन त्यांनी मला गोसवलं आणि रेकॉर्ड चेक करायला होते. रेकॉर्डमध्ये काहीच, रेकॉर्ड बुक जी असते एका वर्षाची, त्याच्यामध्ये 2 लाख रुपये दिले. प्रभाग नाव नाही, कोणता विकास काम नाही, फक्त आवक जावक नंबर आणि पावती नंबर असतो. मी त्याचा फोटो पण काढला, त्यांच्या समोर काढला. मी म्हटलं तुम्ही रेकॉर्ड तर द्या, मग मला बोलता येईल पत्रकार परिषदेवर. त्यांनी दिला आणि घाईघाईने पूर्ण असे बुक्स माझ्या समोर ठेवले, 13-14 पासून तर 22 पर्यंत. मी सगळे असे एक एक पानं चाळले, 6 नंबर प्रभाग कुठं लिहिलेलं आहे का, ते रेकॉर्ड घेतले की इथे इतकी पेमेंट झाली, कधी पार्ट पेमेंट होते, कधी पूर्ण पेमेंट होती. तर प्रत्येक 100-150 पानं आम्ही बसून 3-4 तास बसून चाळले, ते घेतले. पण त्यांनी एक हुशारी केली, 18-19ची रेकॉर्ड बुक नव्हती. झालं ना मला माहिती जी झालं झालं झालं, घेतलं की सगळं घेतलं का, आता मी तुम्हाला लेखीमध्ये म्हणजे मॅन्युअल लेखीमध्ये, कम्प्युटराईज नाही, मी तुम्हाला देऊन टाकतो म्हणे हे सही करून, तुम्ही उद्या या, सरांची सही घ्यावी लागेल. तर मी म्हटलं मला पुन्हा बुक्स चेक करू द्या एकदा, तुम्ही प्रत्येक वर्षाची दिली का? तर त्या थप्पीमध्ये 18-19ची बुक्सच होती. रेकॉर्ड बुक अकाउंट ऑफिसला 18-19ची नाहीच आहे. म्हणजे जवळपास 100 ते 300 कोटीपर्यंत पेमेंट दिल्याचं रेकॉर्ड बुकच नाही. ही गोष्ट आहे 3 महिन्यापूर्वीची. आजपर्यंत ते फोन, मी आत्ता फोन कॉल लावला ते उचलतील, मी स्पीकरवर ठेवून तुम्हाला दाखवू शकतो. ते म्हणतील संध्याकाळी भेटा, दुपारी भेटा, आम्ही कसं लिहून देऊ की आमच्याकडे रेकॉर्ड बुकच उपलब्ध नाही.
मी त्यांना मागणी केली की जितके तुम्ही दिले ते द्या आणि जे नाही देताय ते लिहून द्या की आमच्याकडे ही रेकॉर्ड उपलब्ध नाही. म्हणे आमचे तुमच्या हातात कसं काय देऊ म्हणे, रेकॉर्ड बुक नाही म्हणून. तर हे कितीही अपील झाले, पहिली अपील, दुसरी अपील, राज्य माहिती आयोगापर्यंत सुद्धा गेलो आपण, तरी त्यांच्याकडे रेकॉर्ड बुक नसेल तर देणार कुठून?
सर, आपके पास 18-19 का नहीं है?
है है, सब सब.
मेरे pass audit report है, उनके पास पेमेंट दिए का रिपोर्ट नहीं है.
हाँ, मैं वही बोल रहा हूँ.
वो रिकॉर्ड बुक मैंने बांधकाम विभाग को पूछा क्या क्या विकास काम 6 नंबर प्रभाग में किए, तो उसकी पेमेंट भी तो करे होंगे ना गुत्तेदार को. तो बांधकाम विभाग का विकास काम सैयद सऊद के पास है, उन्होंने दे दिया, तो उसकी पेमेंट का हिसाब अकाउंट ऑफिस में है. मैंने बोला ये भी दो, मेरा आरटीआई था कि वह मुझे क्या पेमेंट करे वो भी दो डिटेल. तो उन्होंने सारी डिटेल मुझे चेक करने लगा है, मैनुअल थी, एक एक पन्ना चेक करे, लेकिन 18-19 का रिकॉर्ड ही नहीं, वहां पे बुक ही नहीं है. मतलब अगर उसमें से किसी को पेमेंट गई होंगी तो अपने को पता नहीं, कैसी भी गई होंगी तो भी लगभग लगभग एक साल का रिकॉर्ड रहता है पेमेंट दिए वाले का, और पेमेंट लगभग खर्चा नगर पालिका का पूरा खर्चा रहता है उसमें. समझो नगर पालिका 200 करोड़ की है, 300 करोड़ की है, 400 करोड़ की है, तो एक साल का पूरा रिकॉर्ड रहता है, वो गायब है. पेमेंट किसको दिए?